जामखेड येथे तरुणावर फायरिंग करणारे सहा आरोपी चोवीस तासांचे आत जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. बातमीची हकीकत अशी की एक सहा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी आदित्य बबन पोकळे, वय वर्ष वीस, राहणार पोकळे वस्ती, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर व साक्षीदार यांचे अनोळखी आरोपीसोबत रस्त्यावर लघवी करण्याच्या कारणावरून वाद झाले होते. यातून आरोपींनी फिर्यादी व साक्षीदार यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली. तसेच जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादी व साक्षीदार यांच्या दिशेने तीन गोळ्या फायर केल्या. त्यापैकी दोन गोळ्या हुकल्या व एक गोळी फिर्यादीचा मित्र कुणाल बंडू पवार, राहणार पोकळे वस्ती, तालुका जामखेड यांच्या पायाला लागली. याबाबत जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर दोनशे त्र्याण्णव अब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे नऊ, कलम एकशे पंधरा अब्लिक दोन, तीनशे बावन्न अब्लिक तीन, पाचसह आर्म ॲक्ट तीन पंचवीसप्रमाणे खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाला आहे. जामखेड येथे फायरिंग करून झालेल्या गुन्ह्याची प्राथमिक माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तात्काळ गुन्ह्याचा तपास करण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक Hemant Thorat, police sub inspector Anant Salgude, police अंमलदार अतुल लोटके, शाहिद शेख, संदीप दरंदले, रोहित येमूल, किशोर सिरसाट, गणेश धोत्रे, संतोष लोंढे, फुरकान शेख, विजय ठोंबरे, सागर ससाने, अमृत आढाव, रोहित मिसाळ, प्रशांत राठोड, भगवान धुळे अशांचे दोन पथक तयार करून गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेणेकामी रवाना केलं. दोन तारखेला हे पथक गोपनीय तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचा गुन्हा हा प्रभू रायभान भालेकर, राहणार निपाणी, संभाजीनगर व त्याचे साथीदारांनी केला असून ते प्रवरा संगम, तालुका नेवासा या मार्गानं किया सेल्टॉस व मारुती फॉक्सवॅगन अशा कारमधून जात असल्याची माहिती प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीवरून पथकानं पंचांसमक्ष प्रवरा संगम, तालुका नेवासा येथे सापळा रचून प्रभू रायबान भालेकर, वय तेहतीस, राहणार निपाणी, छत्रपती संभाजीनगर, नुकुल विष्णू मुळे, वय चाळीस, राहणार खेरडा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, शरद अंकुशराव शिंदे, वय अडोतीस, राहणार पुसेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गणेश गोविंद आरगडे, वय तीस, राहणार खंडाळा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, रावबहादूर श्रीधर हाळकर, वय पस्तीस, राहणार सारसिद्धी सोसायटी, बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर, सुशील ताराचंद गांगवे, वय तीस, राहणार पदमपुरा, छत्रपती संभाजीनगर अशांना ताब्यात घेतलं.
या पथकानं पंचांसमक्ष ताब्यातील आरोपींकडून किया सेल्टॉस कार क्रमांक एम एच वीस एफ सी सहासष्ट बावीस व मारुती सुझुकी कार क्रमांक एम एच वीस जी के पंचावन्न शहाऐंशी असे वाहन व आरोपी नामे प्रभू रायबान भालेकर याने गुन्ह्यात वापरलेले लायसन्सचे पिस्टोल, एक राऊंड व दोन रिकाम्या पुंगळ्या असा मुद्देमाल जप्त केला. ताब्यातील आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता आरोपी प्रभू रायबान भालेकर हा त्याचे वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी त्याचे साथीदारांसह भूम, जिल्हा उस्मानाबाद येथे गेला होता. वाढदिवस झाल्यानंतर जामखेड मार्गाने जात असताना रस्त्याचे कडेला लघवी करण्याचे कारणावरून त्याने त्याच्याकडील शस्त्र परवाना असलेल्या पिस्तूलमधील फायरिंग केल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपींना जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह जामखेड पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आला असून गुन्ह्याचा पोली पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, गणेश उगले, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत उपविभाग यांचे सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनेर सय्यद.
जामखेड शहरामध्ये काल रात्री दहा सव्वा साडेदहा वाजेच्या दरम्यान फिर्यादी आदित्य बबन पोकळे हे आपल्या मित्रांसह घरासमोर उभे असताना दोन कारमधून आलेल्या पाच ते सहा इसम हे लघुशंकेसाठी थांबले होते. फिर्यादी यांनी त्यांना इथे महिला आहेत, तुम्ही लघुशंकेसाठी थांबू नका असा म्हटल्याचा राग आल्यानंतर त्यांनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती. तसेच आपल्याकडे असलेल्या अ, पिस्टलमधून अ, फायर केलेला होता. त्यामध्ये फिर्यादीच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. त्याप्रमाणे जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Salgude यांचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. तांत्रिक विश्लेषण आणि घेतलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी अ, प्रभू रायबान भालेकर, राहणार संभाजीनगर व त्याच्या सोबतच्या अ, इतर पाच साथीदारांना अटक केलेलं आहे. त्यांच्याकडनं अ, दोघं वाहनं, एक पिस्टल, एक राऊंड व दोन रिकाम्या पुंगळ्या अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत.